विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत 100% सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपाल्यासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त 8 दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क 7249358796. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील एरंडोली येथील आंबा चौक येथे अज्ञात दुचाकीने धडक दिल्याने वृद्ध जखमी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसात फिर्याद देण्यात आली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी अज्ञात दुचाकी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दिनांक 22 डिसेंबर रोजी 7:30 वाजण्याच्या सुमारास मल्लेवाडी ते बेळंकी जाणाऱ्या रोडवर आंबा चौक येथे ही घटना घडली आहे. अरिहंत जयपाल शेटे, वयवर्ष 26, राहणार एरंडोली, तालुका मिरज यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. या अपघातात त्यांचे वडील जयपाल शेटे हे जखमी झाले आहेत. पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की जयपाल शेटे हे मल्लेवाडी ते बेळंकी या रोडने चालत जात होते. आंबा चौक येथे घरी येत असताना मिरजेकडून आलेल्या एका अज्ञात दुचाकीस्वाराने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून दुचाकी चालवून शेटे यांना पाठीमागून धडक दिली. दुचाकीने ठोकल्याने शेटे जखमी झाले. जखमी शेटे यांना कोणतीही मदत न करता दुचाकीस्वार घटनास्थळावरून पळून गेला आहे. शेटे यांनी दिलेल्या या फिर्यादीवरून मिरज ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत.